हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मी आहे manmadkar. तर आम्ही येवला इथे मुक्तिभूमीला गेलेलो होतो. तर त्या दिवशी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर त्यानंतर मला एडिट करण्यासाठी वेळच मिळालेला नाही, त्यामुळे तो व्हिडिओ आज मी पोस्ट करत आहे. तर ह्या आहेत माझ्या नणंदबाई, हे आहेत माझे नंदाई. तर आम्ही कारमध्ये बसून जाणार. तर ही आहे आमची कार आणि कारमध्ये सर्व बसलेले आहेत. तर मी पण यानंतर बसणार आहेत. तर चला तर मग तुम्ही बघू शकता पुढे. त्यानंतर कारमध्ये आम्ही एन्जॉय करत निघालेलो आहोत. तर तुम्ही पुढे बघू शकता आम्ही येवला इथे प्रवेश केलेला आहे. तर yeolamuktbhumi म्हणजे स्मारकाकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो इथून स्टार्ट होत आहे. तर आता आम्ही जात आहोत फायनली मुक्तिभूमी स्मारकाकडे. तर ही आहे माझी पूर्ण फॅमिली. चला तर मग आम्ही जात आहे, तुम्ही बघू शकता पुढे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणाची वाट बघतोय ते ठिकाण आता जवळ येऊन पोहोचलेलं आहेत. म्हणजेच आपण मुक्तिभूमी स्मारकाजवळ आलेलो आहोतच. तर बघा तुम्ही पब्लिक बघू शकता. त्यानंतर आता आम्ही इथे एंट्री करत आहोत. तर तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye.